आज अश्विन शुद्ध प्रतिपदा, शारदीय नवरात्रोत्सवातला पहिला दिवस. आजपासून देशभरात या उत्सवाला सुरुवात झाली. या दिवशी घरोघरी घट बसवून आजपासून 9 दिवस देवीच्या विविध रूपांची देशभरात पूजा केली जाते. देवीच्या विविध रूपांकडून शक्ती, बुद्धी, शांती मिळण्याच्या श्रद्धेतून या दिवसात देवीची आराधना केली जाते. कृषी संस्कृतीच्याही दृष्टीने रबी हंगामाच्या सुरुवातीला केल्या जाणाऱ्या या घटस्थापनेचं महत्त्व मोठं आहे. तर सामाजिकदृष्ट्या नवरात्रीच्या दिवसात ठिकठिकाणी आयोजित केल्या जाणाऱ्या सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांमधून स्त्री शक्तीचा जागर केला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आज माता दुर्गेचं शैलपुत्री हे रूप असून त्याची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे ती शैलपुत्री या नावानं प्रसिद्ध झाली. देशभरात सर्वत्र नवरात्रीचा उत्साह दिसून येतो आहे. मंदिरांमध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई केली असून विविध फुलांची आरास त्याची शोभा वाढवत आहेत. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा तर गुजरातमध्ये या दिवसात गरबा खेळून देवीची आराधना केली जाते. भाविकांनी सकाळपासून मंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी केली आहे. महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि वणी या 3.5 शक्तिपीठांच्या ठिकाणी शारदीय नवरात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. तुळजापूर इथल्या श्री तुळजाभवानी मंदिरात आज पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून देवीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारी विधिवत घटस्थापना होणार आहे. या नवरात्रोत्सवात विविध अलंकार, महापूजा मांडण्यात येणार असून या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. साहस, संयम आणि संकल्प या भावानं प्रेरित हा पवित्र सण.